ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता प्रतिमाची स्मृती परत आले, कारण नागराज बिझी आहे आणि प्रिया जेलमध्ये, त्यामुळे तिला गोळ्या व्यवस्थित देत असताना प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवल्यात आणि अचानक गणेशोत्सवाच्या वेळेला नागराजने प्रतिमाला मुद्दाम त्रास देण्यासाठी आग लावली आणि त्याच वेळेला त्या आगीच्या धगधगत्या याच्यामधून प्रतिमाची स्मृती परत आली. बरं इतकंच नाही, तन्वीबद्दलच्या अशा काही गोष्टी आठवल्यात आणि त्यानंतर तन्वीबद्दलच्या सगळ्या गोष्टी सायलीत पाहिल्यावरती आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट जी फक्त एक आईच आपल्या मुलीबद्दल सांगू शकते ती समजल्यावरती सरोज इकडे आता प्रतिमाने काय खुलासा केलाय पाहू. इकडे आता अर्जुन आपल्या कामावरती लागलेला असतो. अर्जुनने चैतन्याला सांगितलेलं असतं, हे बघ मला ना काही गोष्टींचा हे होत नाहीये, म्हणजे काही झालं तरीसुद्धा मधुभाऊ लवकरात लवकर शुद्धीवरती आले पाहिजेत आणि मी तुला जी गोष्ट ह्या एनवलपमध्ये दिले ना त्याचा शोध घे. आता इकडे सायलीच्या समोर तो काही बोलत नसतो, पण चैतन्याला कळतं की तो सायलीच्या आई वडिलांचा शोध घेतोय, कारण फोनवरती तसं त्यांचं बोलणं झालेलं असतं. मग त्यावेळेला इकडे आता सांगायला लागतो चैतन्य, अर्जुन तू काळजी करू नकोस, जी काही सगळी इत्यंभूत माहिती तुला हवी आहे ती सगळी माहिती मी तुला देणार, तू बिलकुल चिंता करू नको, असं म्हणत चैतन्याने अर्जुनला आता खूप मोठा खुलासा केलेला असतो. बरं आता ज्या वेळेला चैतन्य सांगतो की मी सगळं शोधणार, त्यावेळेला सायली म्हणते कशाबद्दल बोलताय तुम्ही? तर आता चैतन्य सांगायला लागतो काही नाही, म्हणजे आता मधुभाऊंवरती कुणी हल्ला केलाय त्याचं सत्य शोधायला सांगितलंय, पण अर्जुनने जे एनवलप दिलेलं असतं त्या एनवलपमध्ये आता इकडे शोध घ्यायचा असतो त्या व्यक्तीचा, ज्या व्यक्तीने आता इकडे खूप मोठं सत्य पाहिलेलं असतं आणि ती व्यक्ती असते ती म्हणजे आश्रमामध्ये मधुभाऊंच्या त्यावेळेला सोबत असणारे काका. ते काका दुसऱ्या आश्रमात गेलेत आणि त्यांना आता सत्य विचारायला अर्जुनने पाठवलेलं असतं. मग त्याच वेळेला ज्या वेळेला चैतन्य निघून जातो आणि अर्जुन विचार करतो काकांच्या इथून जी माहिती हवे ती माहिती आल्यावरती मग आता पुढचं काय करायचं ते बघता येईल, असं म्हटल्यावरती इकडे तोपर्यंत सुभेदारांच्या घरामध्ये गणपतीची धामधूम सुरू होते आणि प्रतिमा आणि रविराज यांना बोलवलं जातं आणि त्यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, या तन्वीच्या दुःखामध्ये बुडून बसायचं नाही प्रतिमा, तू तुझ्या तब्येतीवरती काळजी घे. हे बघ चल, तुला जर का बरं वाटत असेल आपण आता तिकडे गेल्यामुळे तर कदाचित आता मी तिकडे येतोय, मी काहीही झालं तरी सुद्धा तुझी साथ सोडणार नाहीये, आपण गणेशोत्सवाला जायचं, कारण तुला गणेशोत्सवाचं किती वेड आहे ही गोष्ट मला माहिती आहे. मला माहिती आहे की तू आता गणपतीसाठी वेडी होतेस आणि जर का गणपतीच्या कृपेने तुला काही आठवतंय तर हे माझ्यासाठी चांगलंच आहे ना, कारण आत्ता म्हणजे तन्वी जेलमध्ये गेल्यापासून मी बघतोय ना तर तुझ्या तब्येतीमध्ये खूप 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 सुधारणा आहे आणि आता हे देवाचेच आभार आहेत. यावरती कल्पना प्रतिमा सांगायला लागते, ठीक आहे आपण जाऊया, तिकडे गेल्यावरती सगळ्यांनाच बरं वाटेल आणि आता कल्पना सुद्धा एकटीच पडलेली आहे, तिला सुद्धा आपल्याला मदत करायला पाहिजे, असं म्हटल्यावरती मग आता दोघं जण इकडे सुभेदारांच्या घरात येतात त्यावेळेला सुमन म्हणते, भाऊजी आम्ही ना आयत्या वेळेला येऊ, इथे सुद्धा कोणीतरी पाहिजे ना. यावरती मग आता इकडे सांगायला लागतं रविराज, ठीक आहे सुमन तू ये आयत्या वेळेला. इकडे आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. ज्या वेळेला गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि त्याच वेळेला सुभेदार फॅमिली खूप खुश आहे. आणि इकडे तोपर्यंत सुमनने नागराजला सांगितलेलं असतं की सुभेदारांच्या घरामध्ये आता मुद्दामच भाऊजी गेलेले आहेत घेऊन प्रतिमा वंसंना, प्रतिमा वहिनींना. म्हणजे काय झालंय माहिती आहे का, त्यांच्या आता स्मृती परत यायला लागले ना, त्यामुळे त्यांची स्मृती परत येत असताना आपल्याला आपल्याला आता इकडे त्यांना पुशअप करायला पाहिजे. म्हणजे तिकडे गेल्यावरती कदाचित कदाचित त्यांच्या आता सगळ्या गोष्टी लक्षात येतील आणि त्याच कारणासाठी त्या आता तिकडे गेलेल्या आहेत. आता मात्र नागराज म्हणतो, चल सुमन आपल्याला पण जायला पाहिजे. सुमन म्हणते, मी त्यांना म्हटलं की आम्ही नंतर येतो. त्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, नंतर कशाला, आपण ते काही नाहीये, आपण ताबडतोब आत्ताच्या आत्ता निघूया. असं म्हटल्यावरती मग आता सुमन म्हणते, का पण सुभेदारांच्या घरामध्ये इतक्या घाईघाईत जाण्याचं कामच काय? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो नागराज, असं कसं, अगं सायलीची तब्येत बरी नाहीये इकडे, त्यामुळे आता प्रतिमा वहिनी एकट्या पडल्या असतील ना, सायली अजूनही त्या ट्रॉमामध्ये असेल ना. यावरती मग आता सुमन म्हणते, नाही नाही सायली खूप धीराची आहे, या सगळ्यामधून बाहेर पडलेली आहे. तरी सुद्धा नागराज तिला घेऊन येतो. तोपर्यंत इकडे आता अश्विनने खूप मोठा तमाशा घातलेला असतो. अश्विन सांगत असतो की मला ह्या पूजेमध्ये सहभागी व्हायचंच नाहीये, जिथे माझी बायको नाहीये ना तिथे मला सहभागी व्हायचं नाही, असं तो विचार करत असतो आणि तो तसंच तमाशा करतो. त्या अर्जुन त्याला समजवत असतो, अरे असं काय करतोयस तू, हे बघ उगाचच त्या तन्वीच्या नादाला लागून स्वतःला त्रास करून घेऊ नको. त्यावरती अश्विन चिडतो आणि दादा तू नको मला सांगूस की मी कोणाच्या नादाला लागायचं आणि कोणाच्या नादाला नाही, मला माझ्या तन्वीवरती पूर्ण विश्वास आहे, तुम्हाला असला तरी नसला तरी. यावरती मग आता रविराज म्हणतात, हे बघ आता हे सगळं बंद करा. अर्जुन सांगायला लागतो, रविराज काका तूच समजव की तन्वीने किती मोठी चुकी केलेली आहे आणि त्या चुकीला माफी नाहीये, पण याला काही कळतच नाहीये. पण अश्विन मात्र चांगलाच चिडलेला असतो. तो प्रियाच्या प्रेमामध्ये इतका वेडा झालेला असतो की गणपतीच्या दिवशी सुद्धा भांडण करायला कमी. या सगळ्या भांडणाचा किंवा या सगळ्या गोंधळाचा बरोबर आता इकडे आढावा घेत लगेचच इकडे विचार करायला लागतो नागराज की आजची वय आरती धरणार आहे ते म्हणजे वहिनी आणि दादा. तर आता या आरतीमध्येच मी असं टाकतो की धूप आणि कापूर यांची ज्या वेळेला आता इकडे धूर केला जाईल त्याच वेळेला खूप मोठी आग पसरेल आणि हातामधलं ताट आता वहिनीच्या खाली पडेल आणि खूप मोठा आगीचा लोट होईल आणि तिच्या मनावरती पुन्हा एकदा परिणाम होईल, जेणेकरून मला आता माझं काम करणं सोपं जाईल. म्हणजे तिच्या गोळ्या तर बंद केलेल्या आहेत आणि आता गोळ्या मला नीट देता पण येत नाहीये, कारण आता वहिनी स्वतः अलर्ट झाली. डॉक्टरांनी सांगितल्यापासून की व्यवस्थित गोळ्या घ्यायच्या, ती स्वतःच्या स्वतः गोळ्या घेते आणि सुमन तर बसले, दादा पण हल्ली जास्त लक्ष घालतो. आणि त्यातच आता विश्वासार्ह ती म्हणजे तन्वी.
तन्वी तर इकडे म्हणजे प्रिया तर नाही आहे, प्रिया नसल्यामुळे आता इकडे माझी भंबेरी उडत आहे, काय करू काय करू, हीच ती वेळ आहे असं म्हणत नागराज आता जे पूजेचं ताट असतं त्या पूजेच्या ताटामध्ये ताबडतोब ताबडतोब आता इकडे जो हे करतो आणि लगेचच तिकडे ज्वाला मगरही पदार्थ टाकतो. इकडे आता अर्जुनला काही माहिती मिळालेली असते काकांच्या इथून आणि अर्जुन सायलीला म्हणत असतो, हे बघ सायली, तू चिंता करू नको, जोपर्यंत तुझ्या सगळ्या गोष्टी भेटत नाहीयेत तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. यावरती सायली म्हणते म्हणजे काय? त्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ सायली, मला तुझ्या बालपणीच्या ज्या काही आठवणी असतील त्या सांग. सायली म्हणते, अर्जुन सर तुमचं मध्येच काय चाललंय? अर्जुन म्हणतो, ज्या ज्या वेळेला मी तुझ्या बालपणीच्या आठवणी आता इकडे विचित्र विचारत असतो त्यावेळेला तू नेहमी टाळाटाळ का करतेस? तुला तुझं बालपण आठवत नाहीये का? सायली आता विचार करायला लागते, अर्जुन सर इतके का चिडलेत? माझ्या बालपणीच्या आठवणींसोबत त्यांना काय करायचंय? यावरती ती सांगते, हे बघा सगळेजण खाली आलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपण खाली जाऊया, खाली जाणं गरजेचं आहे, आपल्या इथे आता पूजा आहे ना. यावरती अर्जुन सांगतो, तू का टाळाटाळ करती आहेस? मला काका काकूंकडून काही सत्य समजलंय, पण तू जोपर्यंत मला मदत करत नाहीयेस तोपर्यंत. यावरती सायली म्हणते, तोपर्यंत काय? माझ्या बालपणीचा आणि मधुभाऊंचं हे शोधण्याचा काही एक संबंध आहे असं मला वाटत नाहीये, म्हणून म्हणून आता का उगाचच तुम्ही मला हे सगळं विचारताय? असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, हे बघ खरं तर मला तुला ज्या गोष्टी सांगायच्या आहेत ना त्या गोष्टी जरा वेगळ्या आहेत, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे मी एक वेगळाच हे करतोय, त्यात मला तुझी मदत पाहिजे. त्यावरती सायली सांगते, हे बघा आत्ता खाली चला. अर्जुन विचार करतो, काय बाई आहे ही, म्हणजे मी हिला हिच्या भूतकाळात नेण्याचा प्रयत्न करतोय पण ही काही ऐकायला तयार नाहीये. आणि मग त्याच वेळेला इकडे आता दोघं जण खाली येतात. तोपर्यंत प्रतिमा सांगत असते, सायली सायली खरंच किती छान वाटतंय मला, तू आणि अर्जुन दोघांनी तुम्ही आता इकडे गणपतीची आरती घ्या. त्यावरती सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, मी आणि हे नाही तर आता तुम्ही आणि रविराज काका यांचीच यांचीच आता इकडे आपल्याला आरतीचा मान आहे, त्यामुळे हा मान तुमच्या दोघांचा आहे आणि तुम्ही दोघांनी हा मान घ्यायचा आहे असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता लगेचच इकडे सांगायला लागते प्रतिमा, खरंच तू इतकी गोड आहेस ना की काय सांगू तुला, आणि खरं सांगू का तर काही झालं तरीसुद्धा आता मला इतकं छान वाटतंय ना, मला जुन्या गोष्टी सायली आता आठवायला सुद्धा लागल्यात. असं म्हटल्यावर ती सायली सांगते, खरंच ही गोष्ट खूपच छान आहे प्रतिमा आत्या, तुम्हाला सगळं आठवते. मग आता प्रतिमाला हे सगळं आठवत असताना नागराजने जी तयारी केलेली असते त्या तयारीमुळे आता स्फोट होण्याची वेळ येते. इकडे सायली सांगते, हे बघा मी सगळी सगळी फुलं आणलेली आहेत आणि ही फुलं आत्ता फ्रेश तोडून आणलेली आहेत, म्हणजे आता तुम्हाला पूजेसाठी एकदम ताजी फुलं लागतात ना गणपती बाप्पाच्या, तशीच्या तशी, म्हणून मी जस्ट आता बाहेर गेले होते आणि ती सगळी फुलं आणलेली आहेत. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच प्रतिमा खुश होते आणि आरती करण्यासाठी पुढे येते. ज्या वेळेला प्रतिमा आणि आता रविराज आरती करण्यासाठी पुढे, इकडे आता सांगायला लागते अस्मिता की चला चला लवकर आरती करा. तसंही या वेळेला विघ्न संतोषी तन्वी नाहीये ना, त्यामुळे बरं आहे. यावरती मग आता इकडे सायली सांगते, अस्मिताताई तुम्ही या अशा प्रसंगी तिचं नाव पण नाही ना घ्याल तर बरं आहे. तिचं नाव या घरामध्ये अशा प्रसंगी घेण्यात सुद्धा काही अर्थ नाहीये, उगाचच आपल्याला त्रास होतो. यावरती मग आता विमल म्हणते, तर काय सायलीताई बरोबर बोलतायत, कुणाचं नाव काढताय तुम्ही, असं म्हणत विमल सुद्धा सायलीला सपोर्ट करते. आणि त्यानंतर मग आता इकडे दोघी जणी म्हणजे दोघं जण रविराज आणि प्रतिमा हे आरती करा. प्रतिमा सागर संगीत पूजन करते आणि सागर संगीत पूजन केल्यावरती लगेचच ती आता बाप्पाला सायलीने आणलेली सगळी फुलं वाहते. इथेच आता बाप्पा तिला पावलेला असतो सायलीला आणि आता तिला एकत्र आणण्यासाठी पुढे आता बाप्पाने खूप मोठी आता योजना केलेली असते आणि त्याच वेळेला मग ती फुलं वाहत असते. फुलं वाहून झाल्यावरती पूजा संपन्न होते. प्रतिमाला काही काही गोष्टी आठवायला लागतात. ती रविराजांना सांगते, मला आठवतंय लहानपणी मी, तन्वी आणि तुम्ही ती आपण तिघंजणं पूजा करायचो ना, तन्वी मला फुलं आणून द्यायची जशी आज सायलीने आणून दिलेत ना. त्यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा अगं गणपती बाप्पाला पहिलं फुल काय वाहिलंस, तुला तर सगळं आठवायलाच लागलं की. प्रतिमा म्हणते, मग मला आता सगळ्या गोष्टी आठवायला लागलेल्याच आहेत. प्रतिमा पूजा करते. नागराज विचार करायला लागतो, वहिनी आठवतील आता सगळ्या गोष्टी तुला एक एक करत बरोबर आठवतील. तुला भूतकाळाच्या त्याच ठिकाणी नेऊन जोपर्यंत ठेवत नाहीये ना तोपर्यंत नाव नाही सांगणार नागराज. आणि तो वाट पाहत असतो कधी एकदा प्रतिमा आरतीचं ताट उचलते आणि आरतीचं ताट उचलून त्याच्यामध्ये आता इकडे ती लगेचच ते धूप आणि कापूर लावते आणि कसा मी स्फोट करतोय तेच आता प्रतिमाला मी या दाखवणार आहे असं म्हणत असतानाच इकडे तोपर्यंत प्रतिमा सायलीला आपल्या बाजूला बोलवते, ये सायली आपण पूजा करूया. असं म्हटल्यावर ती सायली रवी इकडे आरती सुरू होते. ज्या वेळेला आरती सुरू होते आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच तिकडे रविराज इकडे प्रि आणि सायली असे दोघं जण तिच्या बाजूला उभे असतात आणि अचानकपणे ज्या वेळेला आता इकडे हे पेटवली जाते आणि त्याच वेळेला प्रतिमा लगेचच इकडे तडफडायला लागते. तिला आता ते समोरचा ज्वाल दिसतो. ज्वाला दिसल्यावरती तिला आता खूप त्रास व्हायला लागतो, कारण अचानक ती ज्वाल खूप पेटते. अस्मिता म्हणते, काय झालं अचानकपणे कसं काय हे पेटलं, म्हणजे आता तर हे नॉर्मल होतं.
काहीतरी वेगळं आहे का याच्यामध्ये? वास पण वेगळा येतोय. पण ह्या सगळ्याचं लक्ष नसतं प्रतिमाचं. प्रतिमा आता भूतकाळात जाते. तिला आता या आगीमुळे मुळातच तिच्या गोळ्या व्यवस्थित चालू असतात आणि त्यामुळे तिची आता मानसिक स्थिती ठीक होत असते आणि त्याच वेळेला ही आग अशी अचानकपणे समोर आल्यानंतर तिला सगळा भूतकाळ आठवायला लागतो. तिला आठवायला लागतं कशा पद्धतीने आपला अपघात झाला होता, कशा पद्धतीने मग आपल्याला तिकडे नागराज आणि महिपत या दोघांनी मारण्याचा प्रयत्न केला होता आणि महिपतने आपल्याला जिवंतपणे कसं जाळलं हे सगळं आठवत असतानाच तिला आता ज्या वेळेला ती कारमधून बाहेर पडत असते आणि त्यावेळेचं दृश्य आठवतं. त्यावेळेला तिने आता ज्या वेळेला तन्वीचा हात पकडलेला असतो तो तन्वीच्या हातामधलं ब्रेसलेट तिच्या हातात आलेलं असतं. म्हणजे दोन प्रकारच्या तिच्या बांगड्या असतात, एक बांगडी तिच्या हातात राहते आणि दुसरी बांगडी सोबत येते आणि तिला सगळं सगळं आठवतं आणि प्रतिमा आता ओरडायला लागते. ज्या वेळेला प्रतिमा ओरडायला लागते रविराज म्हणतात, प्रतिमा काय झालं, प्रतिमा काय झालं? प्रतिमा सांगायला लागते तन्वी तन्वी. आणि असं म्हटल्यावरती रविराज तिला आता आपल्या जवळ घेतात. तोपर्यंत इकडे सायली येते, ती सुद्धा तिला जवळ घेते. काय झालं? त्यावरती ती सांगते तन्वी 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 असा आवाज ज्या वेळेला देत असते त्याच वेळेला आता इकडे प्रतिमा सांगायला लागते माझी तन्वी माझी तन्वी, तन्वीचे मला सगळं आठवलंय. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे अस्मिता म्हणते काय झालं, तुला तन्वी इथे नाही आहे तर त्रास होतोय का? यावरती ती सांगते नाही, माझी तन्वी इथेच आहे, माझी तन्वी. आणि त्यावरती रविराज म्हणतात काय झालंय? त्यांना वाटतं खरंच प्रतिमाच्या मनावरती काही आघात झालाय का, तिला या सगळ्यामध्ये त्रास होतोय का, म्हणून ते प्रतिमाला एका बाजूला घेतात. ज्या वेळेला प्रतिमाला एका बाजूला घेतात प्रतिमा खूपच हायपर होते आणि सायलीचा हात धरते. सायली तुझा पाय दाखव, सायली तुझा पाय दाखव. यावरती सायली म्हणते काय झ-? आता गणपती बाप्पाच्या कृपेने सगळ्या सगळ्या गोष्टी आता आठवलेल्या असतात. त्या म्हणजे प्रतिमाला. प्रतिमा सायलीला बोलवते. इकडे रविराज म्हणतात प्रतिमा काय झालंय, तुला कसला त्रास होतोय का? यावरती प्रतिमा म्हणते सायली माझी मुलगी, सायली माझी मुलगी, तिच्या पायावरती तुळशीपत्र आहे. आता कल्पना लगेचच सायलीकडे येते आणि बघू सायली काय म्हणते प्रतिमा. यावरती रविराज म्हणतात अगं आपल्या तन्वी तन्वी जेलमध्ये आहे आणि तिच्या पायावरती खूण आहे ना. यावरती आता इकडे सायली म्हणते नाही रविराज काका, ती खूण माझ्या पायावरती आहे. कल्पना म्हणते काय बोलतेस तू, तुला कळतंय का काही? अगं ती खूण खूण ही जन्मखूण आहे तन्वीची. यावरती सायली सांगायला लागते नाही, ती माझी जन्मखूण आहे आणि प्रियाच्या पायावरची कुठची आली खूण? एकदा तिला मी आश्रमात असताना सांगितलं होतं की ही माझी जन्मखूण आहे, मला नाही माहिती की ती का असं बोलली. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते काय, बघू तुझी जन्मखूण. मग सायली आता तिची जन्मखूण दाखवतात, सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. काय आहे हे सगळं? म्हणजे आता सायलीच्या बाबतीत जे काही घडलंय ते सगळं या लोकांनी पाहिलेलं असतं आणि आता सगळ्यांना धक्का बसतो जन्मखूण पाहिल्यावरती. आणि प्रतिमा अजून एक खूप मोठा खुलासा करणार सायली तन्वी असल्याबद्दलचा. आणि त्यानंतर रविराजांना खूप मोठा धक्का बसतोय. मी सत्याच्या मुळापर्यंत जात खूप मोठा शोध घेणार अशी ते अनाऊन्समेंट करतात.